श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पितृ अष्टक स्तोत्र जे आहे ते आपण ऐकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयानी, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदी देवतांना, सदा साह्य देऊनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे ऐकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने, आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करणा, गोड म्हणून घ्यावी सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.